Sanskruti Kangneमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज बघा छान अशी खणाच्या कपड्यापासून तयार केलेली मस्त अशी स्लिम बॅग मी तुम्हाला आज दाखवणार आहे. छान अशी तिची बॉर्डरचा बघा मस्त असा उपयोग केलेला आहे. दोन चैनी मस्त लावलेले आहेत. आज मी तुम्हाला मस्त अशी स्लिम बॅग दाखवणार आहे. मी फक्त एक तुम्हाला ही साईज दाखवलेली आहे, तुम्ही तुमच्या हिशोबाने तुम्ही छोटी मोठी साईज शिवू शकता. खूप सुंदर बॅग आहे. हे बघा मी तुम्हाला एक साईड अशी लावून पण दाखवते बॅग. सुंदर अशी बॅग तयार केलेली आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि मस्त बॅग आहे. आणि बॅगेचा बेल्ट ना तुम्ही हा छोटा मोठा पण करू शकता, पण मी जी तुम्हाला साईज आज ह्याच्यामध्ये दाखवलेली आहे ती एकदम परफेक्ट साईज आहे. तुम्ही किती पण म्हणजे हाईट लहान कमी असू द्या, त्यालाही एकदम मस्त एकदम परफेक्ट आहे साईज. तुम्ही हा व्हिडिओ बघा आणि पूर्ण व्हिडिओ बघा. सुंदर अशी पर्स मी तुम्हाला शिवून आज दाखवणार आहे, तर व्हिडिओ बघा.
चॅनलवर तर माझ्या नवीन आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ बघितल्यानंतर प्लीज लाईक करा आणि तुम्ही हा माझा व्हिडिओ कुठून बघताय प्लीज माझ्यावर शेअर करा. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि चला पटकन बघूया आपण कसं शिवले आहे ती एवढी सुंदर पर्स.
खणाचे कपडे घेतले आहेत बघा दोन, एक बॉर्डरवाला घेतलेला आहे, एक प्लेन घेतलेला आहे. तुम्ही दोन्ही प्लेन पण घेऊ शकता, दोन्ही बॉर्डरवाले पण घेऊ शकता. मी आज फक्त एक तुम्हाला एक माझे मीडियम साईज तुम्हाला दाखवते आहे. नऊ बाय बघा नऊ बाय साडेआठची बॅग आज मी तुम्हाला दाखवत आहे. तर पहिला आपण एक प्लेन पीस घेऊया आणि त्यालाच बघा मॅचिंगची चैन घेतलेली आहे रनर टाकून. तर ती पहिला आपण एका साईडला चैन लावून घेऊया. चैन बघा लावून घेतलेली आहे, वरून छान अशी सुंदर दाब शिलाई मारलेली आहे. दाब शिलाई आवर्जून मारा, त्याची फिनिशिंग खूप छान येते. आता बघा त्याच कपड्याचा खालच्या बाजूने आपल्याला दीड इंच कट करून घ्यायचा आहे. मी बरोबर बघा दीड इंच कट करून घेतलेला आहे. तर आता इथे बघा दीड इंच बरोबर कट करून घेतलेला आहे. तुम्ही बरोबर मेजरमेंट करून कट करून घ्या. आता मला सवय आहे म्हणून मी डायरेक्टली कट केलेला आहे. ती पट्टी बघा वरच्या बाजूला चैनीवर ठेवायची आहे आणि चैनीच्या वरच्या बाजूला दुसऱ्या साईडनी कपडा ठेवायचा आहे सेम मापाचा, कारण हे आपण बंद शिलाईचं पॉकेट तयार करतो आहे. तर आपण बघा शिलाई पण मारून घेतलेली आहे. शिलाई मारून दाब शिलाई मारून घ्यायची आहे. दाब शिलाई मारल्यानंतर बघा बाजूनी पण तिन्ही बाजूनी शिलाई मारून घेतलेली आहे. सुंदर असं पॉकेट तयार झालेलं आहे एक. आता ह्याला आपण बेल्ट लावून घेणार आहोत. तर बेल्ट बघा मी तयार करून घेतलेला आहे. एक इंच आणि एकोणपन्नास साईजचा हा बेल्ट आहे.
आणि ज्या म्हणजे जो कपडा आपण वापरलेला आहे त्याच ह्याचा मी बेल्ट तयार केलेला आहे. आणि आता जी मी तुम्हाला साईज दाखवलेली आहे एकोणपन्नास, पन्नास आणि अठ्ठेचाळीसपर्यंत तुम्ही हा बेल्ट घेऊ शकता. एकदम मस्त कम्फर्टेबल आहे. जर तुम्हाला क्लिप भेटली नाही बॅगेला लावायची, बेल्टला लावायची, तर तुम्ही हा मेजरमेंट मी जो तुम्हाला दाखवलेला आहे तो एकदम परफेक्ट आहे. तुम्ही त्याच तेवढ्याच साईजचा घ्या. आणि आता बघा अर्धा इंच सोडून आपल्याला त्याला शिलाई मारून घ्यायची आहे. बेल्ट लावून झालेला आहे. आता त्याच्यावर आता आपल्याला दुसरा पॉकेट तयार करायचा आहे. तर बघा सेम रंगाची मी चैन घेतलेली आहे, रनर टाकून घेतलेला आहे, ती आता ठेवूया त्याच्यावर. आणि चैनीच्या वर आपण कपडा ठेवणार आहोत. बंद शिलाईचं करत आहोत म्हणून हे एक्स्ट्रा कपडा गरजेचा आहे. कपडा ठेवल्यानंतर आपण शिलाई मारून घेऊया आणि त्याला शिलाई मारून झाल्यावर वरच्या साईडने दाब शिलाई पण मारून घ्यायची आहे. शिलाई मारून झालेला आहे बघा किती छान एकदम व्यवस्थित दिसत आहे. आता दुसऱ्या साईडचा आपण बॉर्डरवाला कपडा घेऊया. बॅक साईडने पण बघा किती व्यवस्थित दिसत आहे. आता दुसरा कपडा घेते बॅक बॉर्डरवाला. आता प्लेन कपड्याला बघा आपण राईट साईडने बेल्ट लावला ना तर बॉर्डरच्या साईडने लेफ्ट साईडला आपला बेल्ट यायला पाहिजे. तसं पण बघा सेमच लावायचं आहे. अर्धा इंच सोडून आपल्याला बेल्ट लावून घ्यायचा आहे. बेल्ट लावून झाला की बघा त्याच पीसवर आता जो पहिला पीसला आपण बेल्ट लावून घेतलेला आहे तो ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती चैनीचा पाट ठेवायचा आहे. आणि चैनीचा पाट ठेवून झाला की बघा पीस त्याच्यावर आपल्याला प्लेन कपडा ठेवून त्याला शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारून घेतलेली आहे, किती छान दिसतो आहे बघा पीस. मस्त अशी पर्स आपली स्लिम बॅग तयार होते दोन पॉकेटवाली. हे बघा किती छान एकदम व्यवस्थित होतं, कुठेही शिलाई दिसत नाही. आणि आता अस्तरची बाजू एक साईड करायची प्लेन कपड्याची आणि आपल्या खणच्या कपड्याची एक साईड करायची. चैन आपण जिथे लावून घेतलेली असते जॉईंट भाग तिथून व्यवस्थित इक्वल करून तिथून दोन्ही बाजूला शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारून घेतली आहे बघा दोन्ही बाजूने आणि खालच्या बाजूने पण शिलाई मारून घेतलेली आहे डबल. किती व्यवस्थित दिसतं आहे ना, व्यवस्थित डबल डबल शिलाई मारून घ्यायची. छान एकदम मस्त टिकते ही, मार्केट पेक्षा पण चांगली बॅग राहते. तर बॅग बघा सरळ करून घेतलेली आहे स्लिम बॅग. आणि जो आता अस्तरचा कपडा आपल्याला बाहेरच्या साईडला येतो ना त्याला आता एक असा फोल्ड मारायचा आणि त्याला पण डबल शिलाई मारून घ्यायची आणि मग त्याला आतल्या बाजूला व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं. शिलाई मारून घेतलेली आहे बघा डबल. आणि आता पर्समध्ये ते आतल्या बाजूनी व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं. पॉकेट बघा किती छान तयार झालेलं आहे, मस्त पर्स तयार झालेली आहे स्लिम बॅग. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ मला प्लीज कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला पण समजेल कशी शिवली आहे बॅग ती. तुम्ही पण घरच्या घरी सुंदर अशा पर्स शिवू शकता. रि रिटर्न गिफ्ट देण्यासाठी किंवा हळदी कुंकूचा वाण देण्यासाठी पण तुम्ही शिवू शकता सुंदर अशा बॅगा. मी आता ही तुम्हाला डबल चैनीची दाखवली आहे, एक तुम्हाला म्हणजे अंदाज येऊ दे म्हणून. तुम्ही ही सिंगल चैनीचे पण आणि ह्याची साईज तुम्ही छोटी पण करू शकता. मी ही व्यवस्थित अशी तुम्हाला एक मीडियम साईज दाखवलेली आहे, तर तुम्ही ही जी साईज छोटी मोठी पण करू शकता. तर तुम्ही हा व्हिडिओ बघा आणि कसा वाटला मला प्लीज कमेंट करून सांगा. Thank you.